नमस्कार. बोला क्या हो, रागाला गेलाय?
हा बोल की, सुरुवात तो केली.
बर बर, चालू आहे. आम्ही सहा महिन्याचा कार्यक्रम आहे. उशीर जरा जरा आम्हाला. आणि बघा आम्ही कोण कोण आलोय. दर्शनची झोप चालली. केशव आहे, केशव आणि आम्ही दोघं चौघ जण आलोय. यश काय नको म्हणला तिथं आरतीला, तिथं त्याला लई येड लागलंय आता आरतीला जायचं. मग ती म्हणला नको मला, जावा तुम्ही. मग आम्ही चाललोय आता, आलोय थोडं पुढं आलोय. अजून लांब आहे, बार्शीच्या पुढं आलोय.
कुठे आलोय? हा, आज केशवला शाळेला सुट्टी होती म्हणून केशवला फोन केला आणि त्याला बोलवून घेतलं. चल म्हणलं, येतोयस का फिरायला? मग केशवला घेतलंय बार्शी स्टँड वरून. आम्ही आता आलोय नारी जवळ. नारी आता जी चालू आहे धाराशिवला, ते कार्यक्रम झालता आषाढ महिन्यामध्ये. अजून काय सव्वा महिन्याचा कार्यक्रम झाला नव्हता, तर आज हा एक कार्यक्रम गुरुपंक्तीचा कार्यक्रम आहे, तिकडे चाललोय आम्ही. दोघंच चाललोय बरं का. लखनला वगैरे न्यायचं होतं मुलांना, पण पुण्याला गेलाय लखन कामानिमित्त, त्याच्यामुळे आम्ही दोघंच चाललोय. मी आता आता केशवला घेतलाय. दर्शनला घरी राहा म्हणलं तर नको मला येणार आहे, आणि यशला चल म्हणलं तर यश मला मी नाही येणार. त्याला जायचं होतं मामांच्या आरतीला, त्याच्यामुळे आला नाही. हा, काय चाललंय मंडळी? पाऊस पाणी कसं काय, काय म्हणते तुमच्याकडं? आता इकडं तर आमच्याकडे उघडलंय बघा पाऊस, आणि इकडं धाराशिव साईडला बघतो, इकडं जरा चांगला बऱ्यापैकी पाऊस आहे, इकडं चांगला आहे पाऊस.
दोन तीन दिवस झाला आपल्या इकडं ऊनच पडलंय, काय पाऊस पिऊस नाही.
हा, तसं अजून बराचसे नक्षत्र पुढे जायते, आणि काही ठिकाणी पाऊस अजून झालाच नाही मंडळी. काय ना वाटतं लय पाऊस झालाय, पण बऱ्याच गावात असं झालंय की अजून सुद्धा पाण्याला फरक पडलेला नाही, विहिरीला फरक पडला नाही. पाऊस काय म्हणा असं झालेलं नाही. गरज आहे मेघराजाची सगळ्यांना. रस्ता तेवढं टकाटक झालेत बघा सगळं मस्त पैकी. आता ही बघा पुढचा रस्ता धाराशिवला जाणारा. रस्त्याची कामं तेवढी टकाट मध्ये सगळ्या राज्यात म्हणलं तरी चालेल, रस्ता मस्त झालेला आहे त्याच्यामुळे प्रवासाला काय वाटत नाही. रस्ता चांगले असल्यावरती काय वाटत नाही. आता चिकर्ड्या जवळ आलोय आम्ही, चिकर्डे. आता इथे चिकर्ड्यात आलोय का आम्ही, तर ह्या चिकर्ड्यामध्ये नाश्त्याला थांबलो होतो आम्ही एक वेळेस
हा.
इथं. आणि कार्यक्रम होता का नारीला, त्यावेळेस आम्ही कुठं आंघोळ्या केल्या तुला दाखवतो सगळ्यांनी. पुण्याला कार्यक्रम होता, तसंच रात्रीचं बाराच्या पुढे गाणी संपली की आलतो आम्ही निघून. सकाळी आंघोळी करायला आम्ही कुठं थांबलो होतो ते दाखवतो पुढे बघा.
पीर साहेबाचं मंदिर आहे पुढं त्या ठिकाणी. आणि हो तिथं राजवाडा आहे का, तिथं सुद्धा नाश्त्याला थांबलो होतो आम्ही.
हा. होय, तर नाश्त्याला थांबली होती.
हा हो,
हम्म.
आठवलं का आता?
होय होय होय, तुम्ही होते त्यावेळेस.
या नर्सरी जवळ बार्शीत आणलेलं उडीद वड, हा, आणि इथं आल्यावर खाल्लेलं,
हा, उडीद वडा आणलेला. हा,
आणि ते प्लेट होत्या तसल्या ते प्लेटातलं सगळं सांडून गळून गेलं ते, आहे का नाही?
<laughs> गळ्याला सुळ्याला मी सांगायला गळून गेलं.
मग <laughs>
कुठे केलं तेव्हा आंघोळ्या तुम्ही?
आवळ चल की पुढे दाखवतो तुला, बघ आता.
लय लांब आहे काय?
हा बघ पुढे आता चल.
चला जवळ आलं.
हे इथं मंदिर आहे बरं का, हे
हा
पीर साहेबाचं मंदिर आहे.
पक्का इथं.
जय बिरोबा. हा, आणि हो किती हापशाला त्या आंघोळ केलते आम्ही, ड्रम होतं भरलेलं तिथं.
होय,
हो, कसं वाटतंय निसर्ग?
मस्त हिरवगार झालंय.
त्या टायमाला तेवढं वाहत होतं का नाही पाणी इथं, लय पाणी वाहत होतं त्या टायमाला, तवा लय पाणी व्हायचं.
होय.
उन्हाळा चालू होता तेव्हा, अवकाळी पाऊस होता का त्या पिरियड मध्ये
हा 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 हा. अवकाळी पावसाच्या पाण्यानं तुम्ही आंघोळ केली म्हणायचं.
ड्रम होतं भरलेलं तिथं आणि पाणी व्हायचं उन्हाळ्यात, खेकडं होतं तिथं,
होय, पाण्यात.
शमदाजीने खेकडं धरलं होतं. हा, आहे का नाही केशव?
हा, गंधाला आंघोळ करत होता. हा,
चला तर मग मंडळी.
चला अजून भरपूर लांब जायचंय है ना? लांब आहे ना?
हो.
चला भेटूयात पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.